Mahalokwani, आवाज जनतेचा. जामखेड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीत स्वच्छ बाजार आवार अभियानाला आज सुरुवात झाली. बाजार समिती आणि जामखेड नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमानं राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाचे उद्घाटन ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी बोलताना राळेभात म्हणाले, स्वच्छ बाजार समित्यांमुळे व्यापारी शेतकऱ्यांना चांगले दर देण्यास प्रवृत्त होतात आणि त्यामुळे थेट व्यवहारात वाढ होते. यावेळी जामखेड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी अजय साळवे, भारतीय जनता पार्टीचे नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, बाजार समितीचे सभापती पैलवान शरद कारले, संचालक गौतम उतेकर, विष्णू भोंडवे, डॉक्टर गणेश जगताप, सतीश शिंदे, डॉक्टर सीताराम ससाणे, राहुल शेठ बेदमुथ्था, सुरेश पवार, रवींद्र हुलगुंडे, संजय काशीद तसेच या अभियानात बाजार समितीचे सचिव, नगर परिषद आणि बाजार समितीचे अधिकारी, व्यापारी, शेतकरी, हमाल आणि कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले. बाजार समिती अधिकारी, कर्मचारी, नगर परिषद कर्मचारी, हमाल कामगार वर्ग देखील या स्वच्छता अभियानात सहभागी झाले होते. प्रतिनिधी धनराज पवार, जामखेड. Mahalokwani News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.